News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे पिंपळवंडी येथे. तर आपण पाहतोय की पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही या पिंपळवंडी गावातून आपण पाहतोय, हे पिंपळवंडी गाव, या पिंपळवंडी गावातून एक अर्ध्या किलोमीटरवरती स्थलांतरित होते. उद्या याचा उद्घाटन समारंभ मोठ्या प्रमाणात आहे, तर उद्या हे उद्घाटन होणार आहे. परंतु या गावात बँक असल्यामुळं गावठाणात शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होतोय, परंतु गावठाणातून इतर ठिकाणी ही बँक जात असल्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच थोडी पायपीट करावी लागणार आहे. आपण या ठिकाणी पाहूया, काही शेतकरी जमलेले आहेत, काही इतरही मंडळ आहेत, काही सोसायटीचे मंडळ आहेत. आपण त्यांना विचारूया की नक्की त्यांना कसल्या प्रकारची अडचण होणार आहे. कारण जर गावठाणातून बँक इतर ठिकाणी जाते तर नक्की कोणत्या कारणाने जाते आणि जाते ती कुठे जाते? तर गावठाणात आल्यानंतर सगळ्या प्रकारच्या सुखसोयी एका ठिकाणी भेटतात. सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल किंवा स्वस्त धान्य दुकान असेल, अगदी गावठाणात आहे सर्व. परंतु आज ही बँक दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होते. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आज ही बँक या ठिकाणी गावठाणात आहे, तर ही उद्या उद्घाटन दुसऱ्या ठिकाणी होणार आहे, तर इथून स्थलांतरित होते, नक्की तुम्हाला काय अडचण निर्माण होणार इथे?
आम्हाला तिथपर्यंत जाऊ शकत नाही. इथं उभं राहिलं पाहायला मुंग्याचं माझ्या, आणि मी जायचं कसं तिकडे पैसे आणणार बँकेत कर्ज काढल्यानंतर? ते नुकसान आहे ना तिकडे जाते, इथं म्हातारा माणूस जाऊ शकत नाही ना तिकडे.
आणि
इथं सोसायटीमध्ये काय त्यांचा वाद असेल तिकडे दोघांचा, पण आम्हाला शेतकऱ्याला काय अडवलं यांनी?
म्हणजे नक्की शेतकरी अडचणीत आलेले आहे आज,
मग शेतकरी त्यांच्यामुळे अडचण झाली ना. शेतकरी अडचणी, शेतकरी चिंता करते ना, तिकडे गेले आम्ही काय करायचं भाऊ.
परंतु बँक बाहेर जाते, तुम्हाला काय वाटते का बँक बाहेर जात असेल?
तर हे ते त्यांचं राजकारण दोघांचं.
अजून आपण इतरांना विचारूया की नक्की काय अडचण निर्माण होणार आहे. आपल्या बरोबर इतरही काही शेतकरी आहेत. बाबा नमस्कार. बाबा तुमचं नाव काय?
रासकर रेवजी दौड.
रासकर. तुम्ही कुठे राहता?
रासकरवाडी.
रासकरवाडी. तर तुम्ही इथे बँकेत आलात की काही गावात काही वेगळं काम असतं?
दोन्ही कामं असतात.
जरी आता ती बँक जी पुणे जिल्हा सहकारी बँक इथून स्थलांतरित होते, गावठाणातून बाहेर जाते, गावठाणाच्या अगदी अर्धा किलोमीटर लांब जाते, तर काही त्रास सहन करावा लागणार तुम्हाला का?
हा. त्रास मग आता इथं सगळं जवळच्या जवळ इथं होतं ना. आता तिकडे दूर जाते म्हणल्यावर वयस्कर माणसांना तकलीफच आहे ना थोडी.
अरे असावी, इथंच असावी जर नाही का.
का नक्कीच.
इथं बरी जवळ आहे का, सगळंच जवळ आहे तिथे. इथं गाडीतून उतारलं मग इथंच गाडीत बसता येते, इष्टी उभी राहते इथं.
आता म्हणजे इथून तुम्हाला पायपीट करत लांब जावं लागणार आहे.
हा.
नक्कीच चालेल. बरं, तुमचं काय म्हणणं असणार आहे याच्यावरती? बँक इथंच पाहिजे की तिकडे हवी?
इथं असावी, पण आता बरी.
नक्कीच शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तेही पण विचार करतील. तर अजून आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारूया की नक्की ही जी बँक स्थलांतरित होते. बाबा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
सदाशिव महादेव हंडे.
इथे साधारणपणे इथे बँक होती, ही किती वर्षापासून साधारणपणे इथे?
भरपूर दिवस आहे. आमची भरपूर व्यवस्था होती इथं.
नाही पण
सोसायटी सुद्धा बँकेत लक्ष देऊन काम करीत होती, आम्हालाही मदत करीत होती सोसायटी.
गेले किती वर्ष इथे बँक होती साधारणपणे?
40 वर्षे.
40 वर्षे.
हा.
म्हणजे 40 वर्षानंतर बँक इथून स्थलांतरित होते.
हा, ते योग्य वाटत नाही मला.
नक्की तुमची इथं सोय कशी व्हायची? म्हणजे सोसायटी, ग्रामपंचायत?
भरपूर भरपूर सोय होती. सोसायटी भरपूर जी सेवा भरपूर सेवा देत होती आम्हाला, म्हाताऱ्या माणसाला भरपूर सेवा देत होती. आणि इथं उमरज गाडी इथं थांबती, इथून गाडी उतारली लगेच बँकेत जाता येत होतं, त्रास नव्हता आमच्यासारख्यांना.
आता बँक इथून स्थलांतरित होणार आहे तर
हा, तर त्रास नाही व्हावा म्हणून इथं ठेवा अशी बँक, अशी माझी इच्छा आहे.
आता बँक तिकडे जाते, आता कसं करणार?
आता त्रास होणार आहे तो भरपूर, तो त्रास नाही व्हायला पाहिजे म्हणून इथंच ठेवायला पाहिजे होती.
म्हणजे नक्कीच इथं जे बँक स्थलांतरित होणार आहे त्या बँक स्थलांतरित झाल्यानंतर शेतकऱ्यांना त्रास होणार आहे नक्कीच. अजून आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारूया की नक्की काय अडचण काय निर्माण होणार आहे. नमस्कार.
मी एक व्यावसायिक आहे.
तर ही तुमचा व्यवसाय काय आहे?
तर खत औषधाचं दुकान.
खत औषध दुकान आहे. तर गावामध्ये तुमचं खत औषध दुकान आहे, सोसायटी इथे, बँक इथे, सर्व काही एका ठिकाणी असल्यामुळे तुमच्या खत औषधाच्या ज्या व्यवसायाला जी प्रगती पाहिजे ती व्यवस्थितरित्या होते. परंतु बँक बाहेर गेल्यानंतर जे शेतकरी वर्ग आहे ते बाहेर जाऊन आपल्या व्यवसायाला काही अडचण निर्माण होणार आहे का?
100% अडचण होणार. त्यांना व्यवहार करायला इथं सोपं होतं, पैशाची देवाण घ्यायला जवळ होतं आणि तिकडून सुरक्षित नाही ना. दुकान आमचं गावात असल्यामुळे इथं व्यवसायाला सोपं होतं, लोकांना पैशाची ते इकडून काढायला भरायला वगैरे जवळ होतं आणि त्याच्यामुळे धंद्याला थोडासा फटका नक्कीच बसणार आहे.
नक्कीच आपल्याबरोबर काही व्यावसायिक आहेत जे शेतकऱ्यांच्या आधारावर काही व्यवसाय आहेत की खत औषध दुकान असेल, यांनी सांगितलं की नक्की बँक बाहेर गेल्यामुळे ज्या प्रकारे आमचा व्यवसाय व्हायला पाहिजे त्या प्रकारे हा व्यवसाय होणार नाहीये. जर अजूनही आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत की ज्यांना या बँक लांब गेल्यामुळे त्रास सहन करावा लागणार आहे. आपल्याबरोबर अजून काही शेतकरी आहेत. तर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
वामन, तानाजी वामन.
तानाजी वामन. तर आज ही गावठाणातून पुणे जिल्हा सहकारी बँक ही स्थलांतरित होते, तर काय अडचण होणार? तुम्ही व्यवसाय शेती का?
अहो, गावा हा शेतीची.
तर व्यवहार कसे असतात तुमच्या इथे?
तर भरपूर असतात ना, सर्व व्यवहारच इथे चालतात ना, ऊसाचे याचे त्याचे सगळे, दूध इथं जी पिढीशी आहे ना याच्यातच चालतात.
ही साधारणपणे किती वर्ष इथे बँक आहे? या बँकेला जशी चालू झाली ती बँक तशी इथेच आहे नक्कीच.
जशी चालू झाली तशी इथंची. इथंची
म्हणजे दररोज सगळ्या शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना सवय लागलेली आहे.
सवय लागलेली आहे, गाव जवळ आहे, गावात इथं बसलं बँकेत जायचे, वेशीच्या बाहेर निघलं का लगेच काम होत होतं.
आता ही बँक गावापासून काही अंतरावर जाणार आहे. आता गावात होती तर बँकेची पण सिक्युरिटी होती, तर बाहेर गेल्यानंतर काय परिणाम होऊ शकतात, तुम्हाला काय वाटतं?
ती बँक 4 वेळा फुटली, महाराष्ट्र बँक.
म्हणजे महाराष्ट्र बँकेत शेजारी ही बँक जाते, आणि महाराष्ट्र बँक
ही बँक जाती म्हणजे इथं काय होणार आणि शेतकऱ्यांची गैरसोय होणार ना. शेतकरी गावात येतात, गावातून नजदीक ही बँक आहे ना पीडीसी, पीसीच्या जवळच.
महत्वाची अडचण अशी आहे,
गाडीतून जर बी एसटीतून काळवाडीकर इकडले तिकडले उतारले तर इथं लगेच काम होत होतं.
वयस्कर माणसाला तिथून इथं चालत यायचं.
तुम्हाला काय वाटते का बँक ही लांब जाते?
हो, बरोबर आहे. लोकांना सोसायट्या काढतात, सोसायट्या काढल्यानंतर बँकेतून पैसे काढून इथं आणून भरायचे. त्या अंतरामध्ये जर चोरी झाली, त्याला लुटलं तर ते नुकसान शेतकऱ्याची आहे ना. ती बँक इथे जाऊन तिथे जाऊन काय फायदा आहे त्याचा?
कारण अनेक अनेक वेळा आपण प्रकार ऐकतोय की रस्त्याला जाताना वयस्कर व्यक्तीला लुटलं गेलं, मोटरसायकलवरून दोन जण आले त्यांनी पैसे लुटले, असे बरेच प्रकार घडतायत.
हा हा, नुकसान ही शेतकऱ्याची होणार आहे,
तर
आणि वयस्कर लोक आहेत ना सगळी पीडीसी आपले सोसायटी.
बँकेला काय फरक पडणार? हा? बरोबर आहे.
नक्कीच तुम्हाला काय वाटते, बँक इथं पाहिजे की तिकडे पाहिजे?
नाही, आहे त्याच जागेवर पाहिजे. माझे हे मत आहे का वयस्कर माणसाला तिथे तिथून एवढं चालत यायचं, इथं सोसायटी भरायची, हे भारी पडणार आहे. महत्वाचा प्रश्न हा मेन आहे, चोऱ्या होणं.
म्हणजे सगळ्यांचंच म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांचं म्हणणं, ग्रामस्थांचं म्हणणं आहे की बँक ही याच जागेवर पाहिजे, कारण गावठाणात इतरांना त्रास होऊ नये म्हणून गावठाणात बँक पाहिजे. सर्व शेतकऱ्यांचं आणि ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आपण सोसायटीच्या काही व्यक्तींना विचारूया की नक्की सोसायटी आणि बँक यामध्ये जे कनेक्शन होतं, म्हणजे जो जवळपणा होता, आता बँक लांब गेल्यामुळे काय त्रास होणार आणि काय अडचण होणार ते. नमस्कार,
नमस्कार,
तुमचं नाव?
विलास सोनवणे, इथं मी संचालक म्हणून आहे. तर ही जी आपली सोसायटी आहे ही शेतकऱ्यांची आहे. त्याचप्रमाणे PDCC bank देखील शेतकऱ्यांशीच निगडीत आहे. जे काय व्यवहार होता सोसायटीच्या मार्फत PDCC बँकेत होतात. PDCC bank जवळजवळ 40 वर्ष झाली याच ठिकाणी आहे. आम्ही सोसायटीनं PDCC बँकेला त्यावेळेस जागा दिली आणि ती बँक इथं आणली आणि सर्व शेतकऱ्यांचं हित काय हे पाहिलं. तर ही जी काय आता घटना घडली आहे ही एक वेगळ्या याने झालेली आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून नको व्हायला पाहिजे होतं, कारण हा जो शेतकरी आहे हा बाजार समितीला तोच आहे, सोसायटीलाही तोच आहे. हा प्रत्येक शेतकरी हा माल पिकवतो, तो शेतकरी सोसायटी बाजार समितीपर्यंत नेतो. शेतकरी वर्गाला हा जो त्रास होतोय हा चुकीचा आहे. ही जी सवय आम्हाला झालेली आहे, जे वयस्कर लोक आहेत, इथं आमचा ST बस स्टॉपचा थांबा आहे, STनं लोक येत आहेत इथं, इथं त्यांचं काम करतायत आणि इथून ते पुन्हा आपल्या सुरक्षित घरी जात आहेत. आता जे झालेलं आहे ती जवळजवळ अर्धा किलोमीटरच्या आसपास ते बँक तिकडे जाणार आहे असं झालेलं आहे विषय सर्व.
नक्कीच तुम्ही सांगितलं की ही बँक आज स्थलांतरित होते, परंतु शेतकऱ्यांचं हित जपता हे तुम्ही एका बाजूला बोलताय, परंतु पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उद्घाटनासाठी जर ते कृषी मंत्री येणार असेल पण शेतकऱ्यांचं जर हित नाही तिथं, तर यावर काय बोलाल?
ते चुकीचं वाटतं या अर्थाने, कारण ते त्यांनी सुद्धा हा सगळा सखोल अभ्यास केला पाहिजे या गोष्टीचा.
आणि यावं का नाही हे त्यांनी ठरवायला पाहिजे. कारण जर आमचा सर्वांचा जर शेतकऱ्यांचा जर रोष तयार होत असेल त्या गोष्टीला तर ते नाही आलं पाहिजे त्यांनी, असं मला एकतरी वाटतं. कारण परिस्थिती अशी शेतकऱ्यांशी आज सोसायटी आणि बँक मधलं जे अंतर आहे मध्ये जाताना आता आपण पाहतोय, तुम्हीच बाईट घेता अनेक ठिकाणी, अनेक ठिकाणी चोऱ्या होत आहेत. जर एखाद्या वयस्कर माणसाची जाताना पैसे चोरले गेले किंवा काही घटना घडली, रस्ता आहे, रस्त्यावर अपघात होऊ शकतो, अनेक गोष्टी आहे. आणि सुरक्षेच्या दृष्टीनं सुद्धा ही बँक तिथं योग्य वाटत नाही. कारण का तर ही गावाच्या लोकवस्तीमध्ये बँक आहे आणि ते अंतर खूप अंतरावरच आहे, खूप अंतर आहे. या अगोदरही बँक तिथं एक शेजारी महाराष्ट्र बँक आहे, तिच्या बऱ्याच वेळा त्या ठिकाणी चोरी झालेली आहे. परंतु सुरक्षेच्या दृष्टीनं आम्हाला ती योग्य वाटत नाही. सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं तेच आहे की आम्हाला आमची बँक आमच्या जागेवरती पाहिजे, ती आम्हाला योग्य राहील.
नक्कीच सोसायटीच्या संचालकाने सांगितलं की जी बँक आहे ही 40 वर्षे या ठिकाणी आहे. ज्या शेतकऱ्यांना रब्बीचे किंवा खरीपाचे कर्ज घेतात त्यांना पटकन पैसे घेता किंवा भरता आले पाहिजेत. जे कर्ज काढतात त्यांना कर्ज पटकन भरता आलं पाहिजे. यासाठी सोसायटी आणि बँक यातील अगदी कमी अंतर होतं, त्यामुळे चोरीचा प्रकार होण्याचं खूप चान्सेस कमी होते. पण अर्धा किलोमीटर लांब गेल्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांना काहीतरी झळ सोसावी लागणार आहे असं सोसायटीच्या संचालकांचं मत आहे. तर आपल्यावर अजून काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारू नक्की ही 40 वर्ष बँक इथे आहे. दादा नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. आनंद ज्ञानदेव वाघ.
वाघ साहेब. तर ही बँक इथे 40 वर्ष बँक आहे, कारण का तुम्ही आता बुजुर्ग आहात, तुमच्या त्यावेळी बँक आणण्यासाठी तुम्ही किती प्रयत्न केलेत?
अहो, लय प्रयत्न केले. फाउंडेशनचे आम्ही सभासद आहे इथले आणि आमचे वय आता 73 वर्ष आहे ना. आता इथून आम्हाला आमचे किती हाल होणार तिकडे जायला? हा, हे चुकीचं गेलंय, हे संसार मोडल्यासारखं झालंय हे एकमेकाचं.
म्हणजे तुम्ही बँक आणण्यासाठी एवढा त्रास सहन केला, इथं बँक चालू केली 40 वर्षापूर्वी, इथे जागा दिली, परंतु आज त्या जागेतून तुम्हाला न परस्पर घेता न विश्वास घेता ही स्थलांतरित होते.
हा, मग हा, जागे बरं, आम्हाला वर जायचे, सगळे स्टाफ सगळं मदत करायचं आम्हाला.
तर
तर आम्ही कोणाला सांगायचं आता? ते इथं कामं करायचे की त्यांनी आमचं काम करायचे तिकडे त्यांनी, म्हणजे असं होतं ना. आमची इथं गैरसोय झाली एवढं निश्चित. आणि
चोरी होऊ शकते रस्त्याने.
म्हणजे नक्कीच शेतकऱ्यांची गैरसोय झाली, तुमची गैरसोय झाली इथे.
गैरसोय झाली गैर.
कारण ज्यावेळेस तुम्ही गावात येता, सोसायटी एकाच ठिकाणी आहे, पतसंस्था एकाच ठिकाणी आहे, ग्रामपंचायत एकाच ठिकाणी आहे, स्वस्त धान्य दुकान एकाच ठिकाणी आहे,
हा सर. आणि मेन जागेवर आहे ना इथं, मेन हवेच्या याच्यावरती तुम्हाला कळतं.
खत औषध दुकान एकाच ठिकाणी आहे,
हा, सगळं इथं तुम्हाला आमची एवढी माहित लय गैरसोय झाली आमची माहित गैरसोय.
खूप गैरसोय झालेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, बँक परत जागे व्हायला पाहिजे की
नाही, जागेवरच यायला पाहिजे. उलट जागेवाले तर म्हणजे जे वयस्कर माणसे त्यांच्या हिताची आहेत. समजा तरुण कसा जाईल वर पैसे काढेल, पण आमच्यासारख्याला अवघड काम आहे.
की नक्की इथली काय अडचण आणि कसा प्रकार आहे? नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर नक्की ही आता पतसंस्था, बँक स्वस्त धान्य दुकान, ग्रामपंचायत हे सर्व हे गावातच आहे. सोसायटी आणि बँक याचं संधान ज्या प्रकारे होतं, तर आज बँक बाहेर गेल्यामुळे नक्की सोसायटीचा हा तोटा होणार आहे, शेतकऱ्यांचा तोटा होणार आहे, इतर ग्रामस्थांचाही मोठ्या प्रमाणात तोटा होणार आहे. परंतु ही जी बँक स्थलांतरित होते नक्की काय प्रकार आहे?
साहेब, परिस्थिती अशी आहे की गेली 35 ते 40 वर्ष पीडीसी बँक या ठिकाणी काम करते. अगदी पीडीसी बँक असन किंवा सोसायटी असन, हा सहकाराचा एक भाग आहे आणि सहकार म्हटलं म्हणजे हातात हात घालून चालणं हा विषय आहे. ज्यावेळेस शिवाजीराव काळे सहकार महर्षी होते त्यांच्या मार्फत ही बँक इथं आलेली आहे. आम्हाला अभिमान आहे त्यांचा आहे, पण आज का त्यांनी इथं बँक आणली आणि सोसायटी आणि बँक ही टच ठेवलेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला कधी म्हणजे शेतकऱ्यांना अजिबात त्रास नाही झाला. एखादा वयस्कर शेतकरी असन त्याला वर जाता नाही आलं, पण त्यांनी म्हणून कधी अजून एक कंप्लीट आमची झालेली नाही का बा मला वर जाता येत नाही. पीडीसी बँकेने सांगावं ना आम्हाला, पीडीसी बँकेने सांगावं कारण का बा आम्ही बँक खाली का नेतोय. त्यांचं कारण काय आले साहेब का बा आत्ता आम्हाला एक 6 महिन्यापूर्वी लेटर आले त्यांचं का बा आम्हाला तळमजल्यावर पाहिजे. पण आमच्याकडे आज एक कागदपत्र आहे का आम्ही 2023 पासून त्याचा पाठपुरावा करतोय का तुम्ही भाडे करार करून घ्या. जर आम्हाला 23 साली जर सांगितलं असतं तर आम्ही त्यांना खाली बांधून दिलं असतं किंवा खालचं आमचं जे काय ऑफिस आहे ते आम्ही वर गेलो असतो त्यांना खाली दिलं असतं, याच्यातून मार्ग निघत होता. पण झाले काय माहिती का, इथं व्यक्ती दोष आलेला आहे. संजय काळेंनी ना म्हणजे त्यांच्या वडिलांना आम्ही सहकार महर्षी म्हणतोय, पण हे सहकार महर्षींचे पुत्र नाही असं आम्हाला वाटायला लागले आता. कारण का तर ते सोहाकाराक गेले आहेत. सहकार करायचा तर त्यांनी सोहाकार केलेला आहे, त्यांनी काय केलंय वैयक्तिक दोष आणलाय. बरं माझं आणि आता जे चेअरमन आहेत कुणाचे आपल्या पीडीसी बँकेचे दुर्गाडे साहेब, त्यांच्याबरोबर आम्ही 2 वेळा मिटिंग पण घेतली. त्यांचं म्हणणं आले तुमचा स्थानिक संचालक ऐकत नाही. म्हणजे बँक कोणाची आहे, पीडीसी बँक ही पुणे जिल्ह्याची आहे का संजय काळेची, तेच आम्हाला आता कळत नाही, अशी अवस्था झाली. बरं आज गेली कमीत कमी आमच्याकडे 25 ते 30 वेळा आम्ही त्यांच्या संपर्क साधलाय. निवडणुकीच्या अगोदर दादा म्हणायचे हो होईन हो होईन, दादा म्हणजे अजित दादा, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं का होईन होईन तुमची बँक कुठे जाणार नाही. आणि निवडणूक झाल्याच्या नंतर मात्र त्यांनी शब्द बदललाय. आता आम्हाला असं वाटायला लागले पालकमंत्री जर असा शब्द बदलीत असेल तर आम्ही कोणच्याकडे न्याय मागायचा. शेवटी आम्हाला नाविलाज असतो हा निषेध नोंदवावा लागला हा, कारण आमच्या हातात काय आहे शेवटी, कारण ही जनता आहे. आपण बघितले त्या नांदीमध्ये ती माधुरी गेली ती गेली, म्हणजे एक तुम्हाला अंबानी महत्वाचा वाटला पण लाखो लोकांच्या तुम्ही भावनेचा कदर केला नाही. तशीच आज इथं परिस्थिती, आज इथं गाव जमा झाले, लोकांचं काय म्हणणं आहे का आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही बिनधास्त लढा. पण आमचं एकच म्हणणं आहे का आम्ही तिथं आंदोलन करून आमच्या शेतकऱ्यांना खोटे गुन्हे आम्हाला दाखल करून घ्यायचे नाही, कारण का तर त्यांच्या पोटा पाण्याचा विषय आहे. म्हणून आम्ही फक्त हे शांततेच्या मार्गाने फक्त आमचा तीव्र विरोध आहे आणि याचा विरोध आम्ही अक्षरशः वळसे पाटलांशी संपर्क साधलाय, त्यांनाही सांगितलंय का बुवा हा कार्यक्रम हा जो आहे तो तुम्ही शासन म्हणून इथं येऊ नका. आता इथं पोलीस स्टेशनला पण ही सगळी माहिती त्यांना दिली, कारण का शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. रघुनाथ लेंडे आणि तुमचा वाद असेल ना, रघुनाथ लेंडे तुम्हाला आवडत नाही, पण तुम्ही त्या सोसायटी वगैरे कशाला आणता हो? सोसायटी ही 4000 सभासदांची आहे, रघुनाथ लेंडे यांची काय ती घरची प्रॉपर्टी नाही ना.
आणि पीडीसी बँक काही तुमची नाहीये, आज तुम्ही तिथं येत, उद्या असं याची काय गॅरंटी आहे? रघुनाथ शेटे उद्या इथं आज याची काय गॅरंटी आहे? परंतु आमचं म्हणणं एवढंच आहे का संस्थेने संस्थेला हे जे काही सहकार्य करायला पाहिजे होते ते अजिबात झालेलं नाही.
म्हणजे नक्कीच हे राजकीय वाद किंवा प्रत्यक्ष समोरासमोर वाद जे असणार आहे त्या वादामुळे वादाचं रूपांतर आज कुठेतरी शेतकऱ्यांवर होते, कारण शेतकऱ्यांचा नक्कीच तोटा होणार आहे हे नक्कीच आपण इथं आता समोर बघतोय. तर नक्की आता प्रकार असा आहे की ही जी बँक स्थलांतरित होते तर यांनी सांगितलं की हा राजकीय वाद कुठेतरी शेतकऱ्यांच्या मुळाशी उठलाय असं वाटतंय, परंतु राजकीय वाद असतानाही ही स्थलांतरित होणारी सोसायटीच्या जागेतून ही स्थलांतरित होते, ही बँक इथंच पाहिजे की तिकडे पाहिजे?
आता सर्व जणांची मागणी तशीच आहे आणि सर्वांचा गैरफायदा ना म्हणजे गैरसोय होणारच आहे, सर्व शेतकऱ्यांचा सुद्धा गैरसोय होणार आहे. तर ही जागा नक्कीच एकाच इमारती एकाच याच्यामध्ये असल्यामुळे ही जागा इथं सगळ्यांच्या फायद्याची आहे, सगळ्यांचाच विरोध असणार आहे. आणि म्हणूनच आम्ही सोसायटीतर्फे आम्ही जे आंदोलन चालू केलं आहे, आंदोलन करणार नाही आम्ही, तसं काही हे करणार नाही, पण आम्ही जाहीर निषेध म्हणून जागोजागी प्लेस केले आहेत, जागोजागी सगळ्या तहसीलदार कचेरी समजा, सर्कल कचेरी म्हणा किंवा जिल्हा परिषदेच्या तिथेही नोंद केलेली आहे. जे काही पुढारी इथे येणार आहे त्यांच्यापर्यंतही आमचा मेसेज पाठवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तरी आमची एकच मागणी राहील की जागा शिवाय दुसरं आम्हाला नुकसान असं आहे की सोसायटीच्या जागेवर असल्यामुळे थोडंफार बघा आम्ही कमी जागेतच कमी पॉनात कमी याच्यातच त्यांचं भाडे आकारलं जात आहे. बाकीच्या ठिकाणी त्यांनी जास्त भाडं देऊन तेही करून अर्धा किलोमीटर जर लांब जात असेल बँक तर तुम्ही सांगा त्याच्यामध्ये काहीतरी नक्कीच आकाशपोटी असलं पाहिजे आणि याचा आम्हाला नक्कीच एक खुलासा पाहिजे आणि त्यांनी तो करावा. आम्ही बऱ्याच वेळा त्यांच्याशी संपर्क साधूनही त्यांनी ते ऐकलेलं नाहीये. तर आता शेतकरी नक्कीच पुढे विचार करतील आणि काहीतरी साध्य करायचा आम्ही प्रयत्न करू, एवढ्या अपेक्षा बाळगू.
नक्कीच तुम्ही सांगितलं की सोसायटीने फ्लेक्स लावले, जागोजागी फ्लेक्स लावले, तहसीलदारला निवेदन दिलं, प्रांतला निवेदन दिलं, परंतु निवेदन देऊन आज पाहायला गेलं तर कागद सगळं बोलतो, जे कागद बोलतो फ्लेक्स लावून काही होत नाही.
हो,
तर नक्की यापुढे सोसायटीचा किंवा ग्रामस्थांचा शेतकऱ्यांचा काय पवित्रा असणार आहे? कारण फ्लेक्सनी किंवा असं जाहीर निषेध करेन काय तुमचा पुढचा पवित्रा काय असणार आहे?
आम्ही 4 महिन्यापूर्वी विशेष सर्वसाधारण सभा आयोजित केली होती सोसायटीने, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांची मतं आजमावलेली आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांचा असा हे केलेलं आहे त्यांनी की जर ही बँक जर आली नाही तर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारीवर आम्ही बहिष्कार टाकून या ठिकाणी दुसरी व्यापारी बँक किंवा जी बँक आम्हाला सहाय्य करेल ती बँक इथे आणणार आणि सर्व खाते त्या ठिकाणी बंद होतील आणि नवीन खाते उतार करून येऊ करेल, आम्ही इथे ओपन करू.
ही आता पिंपळवंडी गावठाण, पिंपळवंडी गावठाणाच्या शेजारी ही वेस आणि वेशीच्या अगदी डाव्या बाजूला बघितलं, पूर्वेच्या बाजूला बघितलं तर ही विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी पिंपळवंडी आणि ह्या सहकारी सोसायटीची ही भव्य दिव्य अशी इमारत, परंतु या इमारतीमध्ये नक्की बँकेला काय अडचण निर्माण झाली, हे तिकडे का जात आहेत?
निश्चित निश्चित मी तुम्हाला मगाशी एक सांगितलं, झाले काय संजय काळे आणि रघुनाथ शेठ लेंडे यांचा जो वाद आहे त्या वादाचं रूपांतर आमच्या संस्थेवर त्याचा परिणाम झाला. आणि राहता राहिला विषय जी काय आता त्या चालले संकुलामध्ये तिथे सुद्धा हाच विषय आहे का बा समजा बरं इकडून आली तर आम्हाला भाडं मिळेल, आपण तुम्हाला एक जणाला भाडं मिळणार आहे, पण हे भाडं अख्ख्या संस्थेला मिळायचं होतं. संस्थेमध्ये कमीत कमी 4000 सभासद आहेत, त्यांना 2-2 रुपये भाडं मिळत होतं, काय हरकत होतं? आमची काही म्हणणं नव्हतं ना, बरं आम्ही तुम्हाला खालच्या मजल्यावर सुद्धा द्यायला तयार होतो. एवढंच नाही, जर 2022-23 साली आम्ही जर तुमच्याशी पत्रव्यवहार करतोय त्यावेळेस तुम्ही एका वाक्यात आम्हाला सांगायला पाहिजे होतं का बा आम्हाला तळमजल्यावर द्या, आम्ही द्यायला तयार होतो ना. तुम्ही आम्हाला कधी पत्र पाठवत आहे 2024 ला 8व्या महिन्यामध्ये का आम्हाला खाली जायचे, कधी तुमचं अर्ध फर्निचर तिकडे झाल्यावर? हा न्याय असतो का कुठं?
आज ती बँकचं उद्या उद्घाटन आहे. नक्की आता सगळं सर्वजण एकत्र आले, शेतकरी आलेत, सोसायटी संचालक चेअरमन सर्व आलेत, परंतु सर्व ग्रामस्थांचा, शेतकऱ्यांचा, सोसायटीचा उद्या काय पवित्रा असणार आहे?
साहेब, हे ना, ज्याला त्याला ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे. आम्ही याच्यानंतर गावची एक मीटिंग पण घेतली, त्याच्यामध्ये सर्वांनी हेच सांगितलंय का जो तुम्ही निर्णय घ्यान, मग इथं बँक आणायची असन किंवा त्या बँकेतली खाती काढून आणायची असन, आम्ही संस्थेबरोबर सगळी आहोत. हा सगळ्यांचा विषय झालेला आहे. असं आहे.
अरे, तुमचं नाव काय?
सरस्वती रमेश भुजबळ.
भुजबळ. तुम्ही कुठे राहिला?
मल्हार धाब्यापाशी.
मल्हार धाब्याजवळ. तर बँक आज इथून जी स्थलांतरित होते, दुसऱ्या बाजूला जाते, दुसऱ्या ठिकाणी जाते, तर तुम्हाला काय त्रास सहन करावा लागणार आहे का असा?
मग आता इथं उतरायचं, परत तिकडे जायचं, परत इकडे यायचं. बरं इथंच वाटत मला असावं ना बँक.
नमस्कार.
नमस्कार.
तर बँक आता सोसायटीच्या पहिल्या मजल्यावर बँक होती, परंतु तिथून स्थलांतरित होते, तर पहिल्या मजला असल्यामुळे काय व्यवहारात काय दोष होऊ शकतो का?
विषय असा आहे की पहिल्या बँकेकडनं जे कारण देण्यात येते की सभासदांना पहिल्या मजल्यावर जाण्या येण्यात त्रास होतो वगैरे, तर पुणे जिल्ह्यामध्ये इतरत्रही पहिल्या मजल्यावरती बँक आहेत, जसं की राजुरीला आहे, लोणी धामणीला आहे, चौफुल्याला पण आहे. तर तिथं पण पहिल्या मजल्यावरती जर बँक असेल तर तिथं काही कुठल्याही प्रकारचे ॲक्शन घेत नाही आहे. आणि तसंही पिंपळवंडी सोसायटीनी बँकेला पत्रव्यवहार करून सांगितलेलंच आहे की जर ती जर समस्या असेल तर आम्ही तुम्हाला तळमजल्यावर जागा देण्यास तयार आहोत ना, तरी पण बँक ऐकायला तयार नाही आहे.
का जे रब्बीचे कर्ज काढतात, खरीपाचे कर्ज काढतात, तर सोसायटीमध्ये या, परत बँकेत जा, परत बँकेत या, परत सोसायटीत या, तर समजा बँक इथं आलीच नाही, बँक तिकडेच राहिली, तर तुमचा काय तोटा होणार आहे?
आमचा तोटा म्हणजे असा, डिव्हिडंड आम्ही वाढून देत होतो, तो त्याचा नाही येणार ना.
आता तुम्ही शेतकरी आहेत, सगळे व्यवहार तुमचे या बँकेमध्ये होते, बरोबर, परंतु बँक आता लांब जाते, तर सोसायटीचा आणि बँकेचं संधान थोडं कुठं तरी तर कशा प्रकारे तुम्हाला त्रास सहन करावा लागणार आहे?
हा. बँकेमध्ये. हा. आहे ना. आम्हाला जा हे करायला तलाट्याची सह्या इकडे येऊन जा तिकडं, वय झाले नाही जमायचं.
म्हणजे तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत सगळं गावठाणाच आहे, परंतु बँक लांब जाते आणि तुम्हाला गाडी पण येत नाही.
हा. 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 नाही.
मग एसटी इथे उतरा, परत पायी पायी जा, परत पायी पायी या.
हा. मला एक म्हणायचंय, रघुनाथ लेंडे आणि संजय काळे यांचा वाद आणि हा सगळा सोसायटीचा सभासदांना वाद हा कसूर काढला त्यांनी, संजय काळेंनी. बरोबर नाही केलं संजय काळेंनी.
म्हणजे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की या परस्पर वादापायी जे घडते यात नक्कीच गावचा, शेतकऱ्यांचा, सोसायटीचा सगळ्याचा कुठेतरी एक प्रकारे तोटाच होतोय. शेतकऱ्यांचं म्हणणं हे आहे, तर नक्की बँक प्रशासन काय करणार आहे, नक्की राजकीय नेते काय करणार आहे, याकडे सगळ्यांना लक्ष आहे. Gopinath Shinde, News24 Shivneri, Pimpalwandi.